नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस चालक भरती 2022-23 संदर्भातलं 25 सप्टेंबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं शुद्धीपत्रक आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 अंतिम सुधारित अंतिम निवड यादी जी आहे तर त्याच्याबाबत आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर त्याच्यामधले जी संपूर्ण अपडेट आहे तर ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती जी आहे तर त्याच्यामधली अंतिम सुधारित निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भाग 1, अंतिम निवड यादीतून वगळण्यात येणाऱ्या उमेदवाराचं ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं नाव, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, टोटल मार्क्स आहे, सिलेक्शन कॅटेगरी आहे आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार जे कास्ट आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार जे उघडलेले नाव आहेत तर ते देण्यात आलेले आहेत. अंतिम निवड यादीत समाविष्ट होणारे उमेदवाराचे नावं देण्यात आलेले आहेत. ही जी आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती जी आहे तर त्याच्या संदर्भातली आलेली महत्त्वाची अपडेट आहे. आणि ही जी सुधारित यादी आहे तर ती आपली टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे, तिथूनही तुम्ही चेकआउट करू शकता. तर बघू शकता, ॲप्लिकेशन नंबर आहे, एक्झाम सीट नंबर आहे, कॅन्डिडेटचं नाव आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, ॲप्लिकेशन कास्ट आहे, ॲप्लिकेशन कॅटेगरी आहे, फिजिकल टेस्टचे मार्क्स आहेत, रिटन टेस्टचे मार्क्स आहे, टोटल मार्क्स आहेत, सिलेक्शन कास्ट आहे. सिलेक्शन कॅटेगरीनुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे 25 सप्टेंबर 2025 रोजी. मुंबई पोलीस शिपाई चालक संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी 2022-23मध्ये घेतण्यात आलेली मुंबई पोलीस शिपाई चालकसाठी जर पेपर दिला असेल तर त्यांनी त्यांचं लिस्टमध्ये नाव नक्की चेक करा, कारण की ही सुधारित यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे 25 सप्टेंबर 2025 रोजी. तर ही होती संपूर्ण अपडेट. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल, येणाऱ्या काळामध्ये जी 2025मध्ये 15,000 प्लस जागांची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होणार आहे आणि त्यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाचा अपडेट असणार आहे. आणि हे जे आहे येणाऱ्या काळामधली जे भरतीसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमचं ग्राउंड आणि तुमचं जी लेखी परीक्षा आहे तर त्याची तयारी तुम्ही कशा प्रकारे सुरू ठेवलेली आहे तर ते कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला पण शेअर करू शकता. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते आणि ह्याचे PDF जे आहेत ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करत असते. तर टेलिग्राम चॅनलही जॉईन करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहताय ते कमेंटमध्ये सांगायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.